हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बायकांना एक पडणारा प्रश्न जो आहे तो म्हणजे उरलेल्या भाताचं नेमकं करायचं काय. तर भात उरल्याच्या नंतर नेहमी आपण काय करतो, त्याला फोडणी देतो किंवा नाविलाजाने तो शिळा खाल्ला जातो किंवा नाविलाजास्तव टाकूनही दिला जातो. तर आज मी उरलेल्या भाताची टेस्टी भजी कशी बनवायची हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूया रेसिपीला. तर फ्रेंड्स, दोन तीन वाट्या भात माझ्याकडे इथं उरलेला आहे आणि हा भात चिकट आहे. तर भजी करण्यासाठी असा आपल्याला चिकट भात लागतो आणि जर चिकट नसेल तर तुम्ही थोडंसं याला पाण्याचा हात देऊन थोडंसं हाताने मऊ करून घ्या. त्यानंतर आता भजी करण्यासाठी आपल्याला कांदा घेतलेला आहे, मी बारीक कट करून घेतलेला आहे एक कांदा. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, लाल तिखट, मीठ, हळद, बेसन पीठ, जिरे आहे आणि ओवा घेतलेला आहे. तर आता इथं तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचं तिखटही वापरू शकता. तर तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपण भात हा हाताने मऊ करून घेऊयात, थोडासा एकजीव करून घेऊयात. हे बघा फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला भात मऊ करून घ्यायचा आहे, असा एकजीव करून घ्यायचा आहे, कारण भजी आपली तेलामध्ये सुटणार नाहीत. गरज वाटल्यास याच्यामध्ये थोडासा पाण्याचा हात आपल्याला म्हणजे थोडंसं पाणी टाकून त्याला चिकट करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, आपण इथं भात एकजीव करून घेतलेला आहे. आता सर्व साहित्य यामध्ये प्रमाणानुसार आपण टाकणार आहोत. तर कांदा टाकून घेऊयात अगोदर, कोथिंबीर, त्यानंतर लाल तिखट, आपल्या आवश्यकतेनुसार आपण लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर मीठ. आता भातामध्ये मीठ अगोदरच असतं, तर आपण इथे थोडंसंच मीठ टाकणार आहोत. हळद, त्यानंतर बेसन पीठ टाकूयात आणि जिरे आणि ओवा मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर फ्रेंड्स, आपण छानपैकी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेल तापेपर्यंत आपण याला प्लेट ठेवून झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूयात. तर फ्रेंड्स, पाच मिनिट झालेले आहेत, आपले तेलही छान तापलेलं आहे. चला आता यामध्ये भजी टाकून घेऊयात. कमी गॅसवरती आपल्याला भजी सोडायची आहेत यामध्ये.
फ्रेंड्स, एकदम हलक्या हाताने आपल्याला भजीला हलवायचं आहे, कारण आपली भजी तेलामध्ये सुटण्याची शक्यता असते. मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला भजी तळायची आहेत. तर फ्रेंड्स, तयार आहेत आपली भजी. खूप कुरकुरीत आणि टेस्टी होतात. हे पहा आवाज यांचा, किती छान झालेली आहे. चला याची प्लेटिंग करून घेऊयात. तर फ्रेंड्स, तयार आहेत आपली भाताची भजी. अतिशय टेस्टी कुरकुरीत अशी भाताची भजी होतात. तर आजपासून उरलेल्या भाताचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अशा प्रकारची कुरकुरीत भजी करायची आणि मस्त त्याचा आस्वाद घ्यायचा. तर आपण ही भजी दह्यासोबत, सॉससोबत किंवा तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा असेही नुसते खाल्ले तरी खूप छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.